समर्थ. आपल्या घरामध्ये पंचमुखी हनुमंतांचा फोटो लावल्याने काय काय लाभ होतात? तर वास्तुशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये पंचमुखी हनुमंतांचा फोटो लावला जातो त्या घरातल्या लोकांची प्रगती होते, कामांमध्ये कामा अडलेले काम मार्गी लागतात आणि घरामध्ये धनवृद्धी सुद्धा होते. तर घरातले जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सगळ्या म्हणजे लोकांना यश प्राप्त होतं. त्यामुळे हनुमंत भगवानांचा फोटो जर आपण ह्या ठिकाणी म्हणजे हॉलमध्ये किंवा आपल्या घरात मुख्य दरवाजावर लावला तर आपल्याला अनंत अनंत असे फायदे होतात आणि हनुमंत भगवानांचा कृपा आपल्यावर राहते. तर याच्याबद्दल मी सविस्तर माहिती मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की स्त्रियांनी कोणत्या हनुमंत भगवानांच्या मूर्तीला हात लावल्याने त्यांना त्या अनंत पुण्याची प्राप्ती होते आणि त्यांच्या कामना पूर्ण होत असतात. बघा, आपल्या याच्यात असं सांगितलेलं आहे की हनुमंताच्या फोटोला किंवा मूर्तीला स्त्री हात लावत नाही, पण का लावत नाही याच्याबद्दल सविस्तर माहिती मी माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक खालच्या साईडला आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊन नक्कीच चेक करा, तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होईल. तर हनुमंताचा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येत नाही आणि वाईट शक्ती आपल्या घरातून बाहेर जाते. कोणी कितीही काही केलं तरी सुद्धा तुम्हाला त्याचा असर होत नाही आणि तुमच्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, संकटांचा दुःखांचा नाश होतो आणि भगवंत हनुमंतांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. त्यामुळे तुम्ही निश्चितच तुमच्या घरामध्ये हनुमंत भगवानांचा फोटो लावायचा, सकाळ संध्याकाळ त्याची आराधना करायची, हनुमान चालीसा पठण करायचं. आणि हनुमान चालीसा पठण करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल घडतात, त्याचे मार त्याचे यशाचे मार्ग मोकळे होतात आणि त्याच्या आयुष्याचं कल्याण निश्चित होतं. कारण की हनुमंत म्हटले तर हे रुद्र अवतार आहे, भगवान शंकरांचा रुद्र अवतार आहे. त्यामुळे यांची आराधना केलेली कधीच वाया जात नाही आणि आपलं जीवन हे सुखमय होतं. त्यामुळे जर तुम्हाला संपूर्ण माहिती हवी असेल तर लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर माहिती प्राप्त करू शकतात. माझा चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.